जय बजरंग बली की जय। दर्यासारंग गोविंदा पथक. अरे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
आपल्या दर्यासारंग गोविंदा पथकातील, आपल्या दर्यासारंग गोविंदा पथकातील लाडका हिरा, लाडका हिरा राजेश शांताराम चौधरी.
हॅलो, सन्माननीय श्री प्रकाश निकम साहेब यांचं सहर्ष स्वागत करीत आहे दर्यासारंग पथक. दर्यासारंग पथक एक मानस चिन्ह समोर सादर करीत आहेत. जिल्हा परिषद कर्तव्यदक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद आपल्या दारी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपल्या समोर सादर केलेलं आहे. बघा, दर्यासारंग मित्रमंडळ आणि पथक यांनी आपल्या समोर जे सादर केलंय, अतिशय सुंदर असं मनोरा सादर करतायत. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग बली की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. सन्मान्य विनायकजी राऊत, सन्मान्य विनायकजी राऊत, तालुका प्रमुख यांचं हार्दिक स्वागत करतायत गोविंदा पथक, दर्यासारंग मित्र मंडळ, सन्मान्य विनायकजी राऊत.